नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आपण इथं पाहतोय की नॅशनल हायवे नऊशे पासष्ट जी हा संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग इंदापूरवरून पंढरपूरच्या दिशेने गेलेला आहे आणि इथं आपण पाहतोय की borgaonजवळ हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूल आहे आणि त्या पुलाच्या खाली बरोबर इथं आज सकाळी मोठा अपघात झालेला आहे. तिथं पाहण्यासाठी इथं सगळे लोक जमलेले आहेत आणि आपण पाहतोय की कशा प्रकारे हा अपघात इथं झालेला आहे. एकंदरीत तिथली परिस्थिती पाहिली तर ह्या रस्त्याला कुठंही स्पीड ब्रेकर दिसत नाही आहेत. इकडं हा बोगदा आहे, हा जो आहे हा इकडं borgaonला रोड जातोय आणि इकडं ह्या बोगद्यातून आपण पाहतोय की बरोबर हा वेळापूरच्या दिशेने रोड जातोय आणि इथं कुठेही चारी बाजूला जर आपण चारी बाजूनी जर आपण पाहिलं तर कुठेही ह्याला गतिरोधक ह्या ठेकेदारांनी टाकलेले नाहीत. म्हणजे अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि अपघाताला आमंत्रण देणारं काम इथं केलेलं आहे. आणि याचाच इथं आज आपण इथं पाहिलं तर कशा प्रकारे इथं अपघात झालेला आहे. हे इथं मारुती सुझुकी एम एस पंचेचाळीस ए बत्तीस चोपन्न ही जी गाडी आहे ह्या गाडीचा आणि इकडं ह्या छोट्या कॅन्टरचा हा जो डी जेचा कॅ डी जेचा हा आयशर आहे तर त्याचा इथं अपघात झालेला आहे. आपण पाहतो की कशा प्रकारे ह्या अपघातामुळे ह्या गाडीची पुढची अवस्था झालेली आहे. ह्याच्यामध्ये चार प्रवासी होते आणि हे सुद्धा लग्नाला निघाले होते आणि अशा प्रकारे इथं गतिरोधक नसल्यामुळे किंवा या द चालकाच्या दोघांच्या काही ह्याच्यामुळं हा इथं अपघात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच ठिकाणी चांगल्या प्रकारे जर गतिरोधक असते तर निश्चितच हा अपघात टळला असता. आपण इथं पाहतोय की कशा प्रकारे ह्या पुलाच्या बाजूने हा जो वेळापूरला जाणारा रोड आहे आणि ह्या वेळापूरच्या दिशेने ही डीजेची गाडी इकडं borgaonच्या दिशेने येत होती आणि हे इकडून माळीनगरहून ह्या सर्व्हिस रोडने हे इकडं borgaonच्या दिशेने स्विफ्ट कार चालली होती आणि बरोबर इथं या ठिकाणी हा जो इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जो पूल आहे आणि बरोबर त्याच्याच खाली हा मोठा अपघात झालेला आहे. ह्या स्विफ्टमधले चारही प्रवासी जखमी आहेत. त्यांची अद्याप परिस्थितीची माहिती आपल्याला कळायला नाही. आपण कळाल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला अपडेट देणार आहोत की कशा प्रकारे इथं हा अपघात झाला आहे. आपण पाहतोय की ह्या ज्या एअर बॅग आहेत ह्या उघडलेल्या आहेत आणि जखमी चारही प्रवासी या स्विफ्टमधले झालेले आहेत. आपण ह्या जो कॅन्टर आहे ह्याची देखील आपण अवस्था बघणार आहोत की कशा प्रकारे हा डॅश होता, कशा प्रकारे हे लोखंड डिझेलच्या टाकीपासलं तुटलेलं आहे आणि स्विफ्ट कारची तर समोरची बाजू चक्काचूर झालेली आहे. आपण इथं पाहतोय की कशा प्रकारे हा भयानक अपघात इथं झालेला आहे. या ठिकाणची एकंदरीत परिस्थिती आपण पाहिली तर इथं आपण पाहतोय की हा जो सलीम अ, लिहिलेला आहे. हा जो इथं गुड्स कॅरियर वाहणारा हा जो कॅन्टर आहे हा आयशर कॅन्टर आहे आणि हा इथं पलटी झालेला आहे. ह्या दोघांची बरोबर ह्या पुलाच्या खाली बरोबर धडक होऊन जे मोठा अपघात झालेला आहे, जी मोठी दुखापत झालेली आहे ती ह्या स्विफ्ट कारमधील चारही प्रवासी आहेत. त्याच्यामध्ये अ, दोघं शिक्षक नवरा बायको आहेत आणि दोन लहान मुलं. ह्या चौघांचा इथं अपघात झालेल्याचं इथल्या प्रत्यक्षदर्शीने आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्यांना अकलूजच्या दवाखान्यामध्ये ताबडतोब ॲडमिट सकाळी केलेला आहे. हा अपघात साधारण दहाचे सुमारास इथं घडलेला आहे. आपण इथं पाहतोय की बाकी नागरिकांची अ, हा अपघात पाहण्यासाठी भल्या मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहेत. पोलिसांनी येऊन या ठिकाणी पंचनामा देखील केलेला आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर हा संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग ह्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं इथं असे प्रत्यक्षदर्शी सांगतात. आपण इथं पाहतोय की हे बघा की इथं कुठेही या बाजूला स्पीड ब्रेकर नाही आहे किंवा इकडं पुढच्या बाजूला देखील नाही आहे, ह्या बाजूला देखील नाही आहे आणि अनेक ठिकाणी अशा प्रकारे अ, चुकीचं काम केल्यामुळं अशा प्रकारच्या अपघाताला इथं निमंत्रण होते. आणि लवकरच जे नॅशनल हवे हवे आहेत, नितीन गडकरी जे केंद्रीय वाहतूक मंत्री आहेत त्यांनी देखील या गोष्टीकडं प्राधान्यानं लक्ष दिलं पाहिजे. आपण आता ह्या वेळापूरच्या दिशेनं जातोय आपण इकडं आणि हीच गाडी इकडून ह्या डी जेचा हा आयशर जो आहे तो वेळापूरच्या दिशेने येत होता आणि बरोबर इकडून माळीनगरवरून सर्व्हिस रोडनी ही स्विफ्ट कार येत होती आणि त्या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. आपण इथं पाहतोय की बोर्ड देखील इथं सुद्धा कुठं बघा स्पीड ब्रेकर नाही आहे, अजिबात इथं स्पीड ब्रेकर नाही आणि त्याच्यामुळं इकडून जे वाहनं येणार आहेत ह्या दोन्ही बाजूला आपण पाहतोय की कुठंही स्पीड ब्रेकर नाही आहेत. हे इकडं borgaon आहे आणि हा पंढरपूरच्या दिशेने हा सर्व्हिस रोड जातोय. तर इथं आपण पाहतोय की कशा प्रकारे हे निकृष्ट काम झालंय बघा. हे फक्त लावलेजाव करण्याचं काम झालेलं आहे. इथं जे सिमेंट वापरलेलं आहे, इथं खडी वापरलेली आहे ती देखील वर आलेली आहे. इथं कुठल्याही प्रकारचं पाणी मारलेलं नाही, कुठल्याही प्रकारची ह्याला लेवल नाही आहे. हे कुठेही पडू शकतं. इथं वरती बघा हे कशा प्रकारे उकललेलं आहे की दोन्ही बाजूला कुठेही इथं व्यवस्थित काम न केल्यामुळं ह्या नऊशे पासष्ट जी संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग ह्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. आणि इथं बघा इथं उघडेवाडी बोर्ड आहे, हा देखील इथल्या प्रत्यक्षदर्शनीने सांगितलेला आहे की ॲक्च्युली उघडेवाडी जे आहे त्याचा जो ब्रिज आहे तो ह्या दिशेला आहे उघडेवाडी, आणि तिथून एक माळखांबीमधून पुढं रोड जातो तो उघडेवाडीला जातो. पण इथं चुकीचा बोर्ड असल्याचं इथं काही प्रत्यक्षदर्शनी सांगितलेलं आहे की हा उघडेवाडी रोड नाही आहे. इथं ॲक्च्युली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जो पूल आहे तर या ठिकाणी इथं वेळापूर असं पाहिजे होतं. म्हणजे इतकं हलगर्जीपणाचं काम, म्हणजे इथून कितीतरी प्रवासी या बोर्डा वाचलं तर उघडेवाडीला जाण्याच्या ऐवजी ते थेट वेळापूरला पोचणार आहेत. इथं पाहतोय आपण की इथं कुठल्याही प्रकारची अजून लाईटची व्यवस्था नाही आणि अठरा तारखेला पालखीचं प्रस्थान देखील होणार आहे. वारकऱ्यांचे हाल होत आहेत, रोज प्रवाशांचे हाल होत आहेत. शासनाने, ठेकेदारांनी किंवा या ठिकाणी जे ऑडिट करणारे ह्याचे अधिकारी आहेत की जेणेकरून काम पूर्ण झाल्याचे जे दाखला देतात त्यांनीसुद्धा या ठिकाणी इथं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत हे जर लक्ष घातलं तर अशा प्रकारचे जे अपघात आहेत ते अपघात या ठिकाणी होणार नाही आहेत. तरी पण अशा प्रकारे जर इथं शासनाने किंवा संबंधित ठेकेदाराने जर इथं गतिरोधक नाहीत केले तर निश्चितच भविष्यामध्ये अशा अनेक अपघात इथल्या प्रवाशांना या अपघाताला सामोरं जावं लागणार आहे. का तर ह्या रोडला कुठेही सर्व्हिस रोडला स्पीड ब्रेकर नाही आहे. इकडं आपण पाहतो या दिशेला सुद्धा नाही आणि अतिशय निकृष्ट असं काम इथं ह्या रोडचं झालेलं दिसतंय आपल्याला. हे सर्व लाईव्ह दृश्य आपण the daily life ह्या यूट्यूब चॅनलवरती पाहतोय. कशा प्रकारे आपण इथं अपघात झालेला आहे इथं पाहतोय की इथं पोलीस देखील आलेले आहेत आणि पोलिसांनी ह्या अपघाताचा इथं पंचनामा करण्याचं काम देखील इथं सुरू केलेलं आहे. आपण थोडं परत अपघाताच्या ठिकाणी जाऊयात, कशा प्रकारे तिथं अपघात झालेला आहे किंवा कशा प्रकारे इथं हे झालेलं आहे ते आपण परत हे सर्व लाईव्ह दृश्य आपण the daily life या चॅनलवरती पाहतोय. हीच ती स्विफ्ट गाडी आहे. ह्याच्यामध्ये चार प्रवासी होती, दोन लहान मुलं आणि दोन मोठी माणसं अशी ह्या ह्याच्यामध्ये प्रवासी होते. आणि हा जो आयशर कॅन्टर आहे ह्याच्यामध्ये देखील ड्रायव्हर आणि त्याचे कोण चालक किंवा तो डी जेवाला असेल तर यांनी देखील या ठिकाणी अपघात झाल्यामुळे ह्या गाडीची बरोबर एका दिशेला पलटी झालेली आपण पाहतोय. आणि आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी इथं पोलिसांनी येऊन पंचनामा देखील करण्याचं काम केलेलं आहे. एकंदरीत आपण ह्या रोडची परिस्थिती पाहिली तर नितीन गडकरी साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे रस्त्याचं नियोजन, बांधण्याचं नियोजन केलेलं आहे. परंतु जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांनी प्रॉपर इस्टिमेटप्रमाणे, निविदेप्रमाणे काम न केल्यामुळं आणि गेल्या अनेक वर्षापासून इथं हे काम सुरू आहे. आपण ब पाहतोय बघा हे कशा प्रकारे इकडं कुठंही त्याची लेवल केलेली नाही, कशाही या ठिकाणी मुरुम इथली खडी टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे जर हे राहिलं तर अजून भरपूर मोठे अपघात या ठिकाणी इथं होण्याची शक्यता आहे. त्यापैकीच आज इथं एक अपघात झालेला आहे.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर निविदेप्रमाणे जर हा रस्ता झाला असता आणि वेळेत झाला असता तर अक्षरशः या ठिकाणी जे पंढरपूर विठ्ठल रुक्मिणीचं जे मंदिर आहे, जे हजारोच्या संख्येने लाखोच्या संख्येने वारकरी अठरा तारखेनंतर ज्यावेळेला पालखी borgaon मुक्कामी असते त्यावेळेला इथून जाणार आहेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा तास त्रास होऊ नये. आणि इकडं आपण पाहतो या दिशेला की shreepur ही मोठी बाजारपेठ आहे आणि तिथं आणि इकडं ह्या दिशेला अकलूज आहे, तर ह्या दिशेला मोठ्या प्रमाणात नागरिकांची बाजारपेठेमध्ये आवक जावक असते आणि ही आवक जावक म्हणजेच इथं प्रवासी भरपूर येत असतात, हजारोच्या संख्येने इथून रोज वाहतूक होत असते. आणि ही वाहतूक म्हटलं की इथला रस्ता चांगला असणं गरजेचं आहे, परंतु छोट्या छोट्या ह्या रस्त्यामध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळंच अशा प्रकारचे अपघात होत आहेत. तरी मी संबंधित ठेकेदार किंवा हे नॅशनल हायवेचे जे संबंधित अधिकारी असतील त्यांनी अशा प्रकारचे कुठलंही या ठिकाणी अपघात होऊ नयेत किंवा ह्या रोडची जी कामं आहेत तर ती कामं पूर्ण करून जेणेकरून कुठेही अपघात झाले नाहीत पाहिजे अशा प्रकारचं नियोजन ताबडतोब केलं पाहिजे. आणि जर हे समजा नाही झालं तर भविष्यामध्ये याच ठिकाणी आता इकडं उघडेवाडीचा पूल आहे, इकडं वेळापूर आणि इकडं borgaon आणि इकडं पाहतोय आपण की इकडं shreepur, तर अशा चार ते पाच ठिकाणी अशा प्रकारचे उड्डाण पूल आहेत. आणि हा जो आहे तो इंदापूरवरून असाच हा पंढरपूरच्या दिशेने हा नऊशे पासष्ट जी संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग गेलेला आहे आणि हा त्याचा खालचा सर्व्हिस रोड आहे. आणि ह्या सर्व्हिस रोडलाच अतिशय चुकीचं काम केल्यामुळं म्हणा किंवा या ठिकाणी अनेक त्रुटी राहिल्यामुळं इथं हा अपघात झालेलाच आहे. सकाळी दहाच्या सुमारास हा या ठिकाणी इथं अपघात झालेला आहे. वेळीच इथले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी लक्ष घालून ताबडतोब ज्या ठिकाणी गतिरोधकाची आवश्यकता आहे किंवा ज्या ठिकाणी चुकीचे बोर्ड बसवलेले आहेत तर त्या ठिकाणी तिथले बोर्ड काढून जे बरोबर लोकेशन आहे किंवा ज्या दिशेने आहे तर ते बोर्ड देखील इथं बसवणं गरजेचं आहे. कसं तरी काम उरकायचं म्हणून केलेलं इथं आपल्याला एकंदरीत पाहावयास मिळते. अनेक त्रुटी ह्या रस्त्यामध्ये करताना आपल्याला इथं झालेल्या आहेत की कुठं आपण इथं पाहतोय बघा, हे असंच इथं ओपन ठेवलेलं आहे, म्हणजे हे इथं जोडलेलं नाही आहे, म्हणजे वरून जर एखादी गाडी आली किंवा हे केलं तर किती धोकादायक आहे हे सुद्धा आपण इथं ह्या व्हिज्युअलच्या माध्यमातून इथं पाहू शकतोय. आणि ह्या बाजूला जर आपण पाहिलं तर shreepur मोठी वाहतूक ह्या बाजूला असते. तर हा अपघात जो आहे तो अतिशय दुःखद घटना इथं घडलेली आहे. सकाळी लग्नाचा माहोल, आनंदाचं वातावरण ह्याच गाडीमध्ये असणार आहे आणि ही गाडी लग्नासाठी, पाहुणे मंडळींना भेटण्यासाठी, ह्या शुभविवाहासाठी चाललेली होती आणि अचानक दहाच्या सुमारास अशा प्रकारे इथं मोठा अपघात घडलेला आहे आणि अ, चारीही ह्या स्विफ्ट कारमधली जे प्रवासी होते तर त्यांना अकलूजच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये अ, द- दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. ही गाडी परत पाहतोय की कशा प्रकारे चक्काचूर झालेली आहे बघा समोरून. आणि इथं हे देखील पाहतोय की ह्या आयशर कॅन्टरची कशी अवस्था झालेली आहे की कशा प्रकारे किती मोठा हा अ, धक्का असणार आहे, किती जोरात ही ठोस बसलेली आहे. इथंच डिझेलची टँक आहे होती आणि तिथंच खाली हे जे अ, संरक्षण त्याला करणारे जे रॉड होते ते दिश ते देखील इथं तुटून पडलेले आहेत. अ, ह्या गाडीमधल्या एअरबॅगमुळं अ, थोड्याफार प्रमाणात इथं अपघातापासून हे ड्रायव्हर असतील किंवा हे चालक असतील ते इथं वाचलेले आपल्याला इथं दिसत आहेत. तर वेळीच जे संबंधित या ठिकाणचे अधिकारी असतील, मंत्री असतील किंवा तो ठेकेदार आहे त्यांनी या ठिकाणी वेळीच लक्ष घालणं महत्त्वाचं आहे आणि अशा प्रकारचे अपघात पुढं होऊ नयेत यासाठी इथं ताबडतोब नियोजन केलं पाहिजे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, shreepur.